नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी हिवाळ्यातला गोड पदार्थ करते, अगदी साधा सोपा, नवशिके तर आवडीने करतील. लाल भोपळ्याचे घारगे, आमच्याकडे भोपळ घाऱ्या म्हणतात, आणि दुसरा पदार्थ म्हणजे भोकवडा. दोन्हीपैकी तुम्ही कोणतीही रेसिपी घरी करून पहा. आजची रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड्सला, रिलेटिव्हला शेअर करा. चला तर मंडळी, आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी गॅस चालू करून गॅसवर पातेलं ठेवलं आहे. आता मी पातेल्यात 1 वाटी किसलेला लाल भोपळा घालून घेते. हे पहा, सर्व भोपळा मी घालून घेतला आहे. इथे मी 1 वाटी किसलेला गूळ घेतला आहे. मला पिवळा गूळ भेटला म्हणून मी हा गूळ घेतला आहे. तुम्ही काळा गूळही घेऊ शकता. तुम्हाला किती गोड पाहिजे त्यानुसार गूळ घ्या. आता मी गूळ भोपळ्यात घालून घेते आणि भोपळ्यात एकत्र करून घेते. हे पहा, भोपळ्यात गूळ छान एकत्र झाला आहे. गुळाला पाणी सुटलं आहे. गुळाचे खडे असेल तर थोडे चमच्याने फोडून घ्यायचे. आता मी पातेल्यावर झाकण ठेवते, म्हणजे गुळाच्या पाण्यात भोपळा छान शिजेल. 2 ते 3 मिनिट झाकण ठेवणार आहे. आता मी झाकण काढते. हे पहा, गुळाला अजून पाणी सुटलं आहे. आता चमच्याने भोपळा पाण्यात एकत्र करते, त्यामुळे भोपळा खाली लागणार नाही. ही प्रोसेस लो आचेवर करायची. चमच्याने थोडा भोपळ्याला दाब द्यायचा, त्यामुळे भोपळा नरम होईल आणि गुळाच्या पाण्यात छान शिजेल. आता मी झाकण ठेवते अगदी 2 मिनिट. पहिले मी 3 मिनिट झाकण ठेवलं होतं, आता मी 2 मिनिट ठेवलं. असं 5 मिनिट मी भोपळा गुळाच्या पाण्यात शिजवून घेतला आहे. हे पहा, भोपळा छान गुळाच्या पाण्यात मुरला आहे. आता मी मॅशरने भोपळा मॅश करते, म्हणजे भोपळ्याचा गाळ होईल. हे पहा, भोपळा छान मॅश झाला आहे. आता मी पीठ मळून घेते. इथे मी 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतले आहे. आता मी पिठात थोडंसं मीठ घालून घेते, त्यामुळे पीठ आळणी लागणार नाही आणि घाऱ्यांची चव बॅलेन्स होईल. आणि अर्धा चमचा वेलची पूड घालून घेते. आता मी भोपळ्यांचा पल्प घालून घेते. हे पहा, सर्व पल्प मी पिठात घालून घेतला आहे. लगेचच हाताने मळत नाही, पल्प खूप गरम आहे म्हणून चमच्याने पिठात एकत्र करते. हे पहा, चांगला भोपळ्याचा पल्प पिठामध्ये एकत्र झाला आहे. आता मी अर्धी वाटी भाजलेले पांढरे तीळ घालून घेते. थंडीच्या दिवसात पांढरे तीळ शरीरासाठी खूप उपयुक्त असतात आणि पौष्टिकही असतात, म्हणून मी पांढरे तीळ घालते. आता पल्प कोमट झाला आहे. आता मी हाताने मळून घेते. पीठ मळताना पाण्याचा वापर करायचा नाही. एवढ्या भोपळ्याच्या पल्पमध्ये पीठ छान मळलं जातं. थोडंसं पीठ सैल वाटलं तर थोडंसं पीठ अजून घालून घ्या, म्हणजे पीठ छान घट्टसर होतं.
जेवढं गव्हाचे पीठ बसेल तेवढं पीठ बसवायचं. हे पहा, इथे पीठ छान घट्टसर मळलं आहे आणि भोपळ्याचा पल्पही छान पिठामध्ये एकजीव झाला आहे. पिठाला रेस्ट द्यायचा नाही, त्यामुळे पीठ सैल होऊ शकतं. लगेचच घारगे करून घ्यायचे. आता मी पिठाचा छोटा गोळा घेते, हातावर मळते आणि गोल आकार देते. आता थोडासा चपटा करून लाटून घेते. कोरडं पीठ लावणार नाही. कोरडं पीठ लावल्यामुळे तेलात पीठ पसरतं आणि तेल खराब होतं. असंच लाटायचं. हे पहा, छान पुरीसारखी जाडसर लाटून घेतली आहे. ह्याला म्हणतात भोपळ्याचे घारगे, म्हणजेच भोपळ घाऱ्या. आता अजून एक पुरी लाटून घेते. लाटताना पोलपट सारखा हलतोय, त्यामुळे मी किचनवर पुरी लाटते. हे पहा, इथे छान लाटता येते आणि पुरीही छान झालेली आहे. एवढी जाड ठेवायची, त्यामुळे पुऱ्या छान तळल्या जातात आणि टम्म फुगतात. आता मी घारगे तळून घेते. इथे मी तेल मीडियम आचेवर गरम करून घेतलेलं आहे. आता एक पुरी तेलात सोडते. गॅसची आच लो करते. चमच्याने हलवायची नाही. पुरी आपोआप तेलावर तरंगते. हे पहा, पुरी छान तरंगली आहे. आता चमच्याने पुरी पलटी करते. गॅसची आच लो ठेवायची. कसं असतं ना मंडळी, गॅसची आच मीडियम किंवा हाय ठेवली तर गुळाचा कोणताही पदार्थ वरून रंग लवकर चेंज होतो आणि आतून कच्चा राहतो. म्हणून गॅसची आच लो ठेवायची. हे पहा, पुरी कशी टम्म फुगली आहे. पुरीवर थोडं थोडं सावकाशपणे तेल सोडायचं, म्हणजे पुरी छान तळली जाते. हे पहा, पुरीचा रंग छान चेंज झाला आहे. आता मी बाहेर काढून घेते. आता मी दुसरी पुरी तेलात सोडून घेते आणि बाकीच्या पुऱ्या लाटून घेते. म्हणजे एकीकडे पुऱ्याही तळतील आणि दुसरीकडे पुऱ्याही लाटल्या जातील, म्हणजे पीठ सैल होणार नाही. हे पहा, पुरी छान तळली आहे. आता बाहेर काढते आणि बाकीच्या पुऱ्याही तळून घेते. आता भोपळ्याचे भोकवडे कसे करायचे ते सांगते. मंडळी, ही रेसिपी खूप सोपी आहे. पिठाचा छोटा गोळा घ्यायचा, हातावर गोल करायचा आणि थोडा चपटा करायचा आणि मध्यभागी बोटांनी होल करायचं. हे बघा, झाला आपला भोपळ्याचा भोकवडा. किती सोपा आहे. आता बाकीचेही भोकवडे करून घेते. घारगे लाटायचा कंटाळा येत असेल तर भोकवडे करा, म्हणजे झटपट होतील. दिसायला कसे चिटुकले पिटुकले वडे दिसतात आणि लहान मुले तर खूप आवडीने खातात. त्यांच्या टिफिनलाही देऊ शकता. आता मी बाकीचे वडे असेच करून घेते आणि तळून घेते. हे पहा, तेलात जेवढे बसतील तेवढे वडे सोडा. मी 3 वडे सोडले आहे, कारण खेळत्या तेलात छान तळून निघतात. हे पहा, वडे छान तळले आहे. आलटून पालटून छान खरपूस तळून घ्यायचे. वड्यांचा रंग चेंज झाला की लगेच तेलाबाहेर काढून घ्यायचे. हे पहा, इथे माझे वडे छान तळून झाले आहे. वड्यांना रंगही छान आलेला आहे आणि वडे छान खरपूस तळले आहे. आता बाकीचे वडे असेच तळते आणि गरमागरम घारगे आणि भोकवडे सर्व करते. आजच्या भोपळ्यांच्या घारग्यांची रेसिपी आणि भोकवड्यांची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. ही रेसिपी अतिशय मोजक्या साहित्यात आणि कमी वेळेत होते, जास्त त्रासही होत नाही.
ही रेसिपी काही जण तांदळाच्या पिठातही करतात आणि तांदळाच्या पिठातले घारगे 15 दिवस तरी टिकतात. तसे हे गव्हाच्या पिठामधले भोपळ्याचे घारगे 2 दिवसच फक्त टिकतात आणि गव्हाच्या पिठामधले घारगे पुरीसारखे टम्म फुगतात. जर आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, आपण पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.